हॅलो मित्रांनो वेलकम टू मराठी डिक चॅनल या चॅनलवर मी तुम्हाला अंग्रेजी शब्दाबरोबर मराठी फुलफॉर्म पण शिकवणार तर चला समयनास न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया फुलफॉर्म ऑफ एस टी एस टीमध्ये एस म्हणजे शेड्यूल आणि टी म्हणजे ट्राईब्स होत आहे असे एस टीचा फुल फॉर्म शेड्युल्ड ट्राईब्स होत आहे अनुसूचित जाती म्हणजे एस सी आणि अनुसूचित जमाती म्हणजे हे अधिकृतपणे लोकांचे गट आणि भारतातील सर्वात वंचित सामाजिक आर्थिक गटापैकी एक आहे भारतीय राजघटनेत या संज्ञाना मान्यता देण्यात आली आहे आणि गटांना कोणत्या ना कोणत्या श्रेणीमध्ये स्थान देण्यात आले आहे फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू